पोलीस स्टेशन नंदनवन आणि कपिल नगर या पोलीस स्टेशन मधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे. तसेच परिमंडल 3 जे आहे त्याच्यात लक्कडगंज, पाचपावली, शांतीनगर, परिमंडल 4 मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा, परिमंडल 5 मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये 2 तासाची सूट देण्यात आलेली आहे. आणि 3 जे पोलीस स्टेशन आहे झोन 3 मध्ये, त्याच्यात कोतवाली, तहसील आणि गणेशपेठ हे 3 पोलीस स्टेशन मध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील.
या भागातली संचारबंदी उठवण्यासाठी 3 पोलीस स्टेशन कधी रिव्ह्यू केलं जाईल, कधी हटवलं जाईल, तिथल्या पण लोकांना?
रिव्ह्यू दररोज आमचं चालू राहील. जसे जसे शांतता हे होतील, म्हणजे इन्क्रीजेस, शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ.
अटकेतील आरोपीची संख्या आता कुठपर्यंत पोहोचलेली आहे आणि फहीम खान आणि सोशल मीडिया किंवा या सगळ्या पोस्ट नंतर काय मोठी
ते आत्ता जे आपल्याकडे 80 एक्युज्ड एडल्ट्स आणि 11 मायनर एक्युज्ड असे 91 एक्युज्ड आहे टोटल जे ताब्यात आपले आहे आणि घेतले होते. काहींच्या मेडिकल चालू आहे. तर हे सगळे जवळपास 91 एक्युज्ड आहे.
सर, काही आरोप, सर, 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 9 जण आले होते तक्रार द्यायला आणि त्यानंतर काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. पोलिसांना सगळं माहिती होतं आधी की हे असं होणार.
हे क्वेश्चन झालेलं आहे.
तर हे इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे.
बांग्लादेश, उसमें बांग्लादेश, सर, इसमें बांग्लादेश कनेक्शन कुछ है क्या सर?
डेथ झाली असल्याचं रुमर्स आहे.
सॉरी?
दोन सिरियसली अक्युज जे आहेत, इंजुर्ड अक्युज, त्यांची डेथ झाल्याचं रुमर सुद्धा बाहेर स्प्रेड झाले.
असं काही नाही आहे. ते जे इंजर्ड होते व्यवस्थित आहे. मेडिकल ते डॉक्टर्सनी सांगितलेलं आहे आणि त्यांची प्रकृती सुधरत आहे.
सर, हे पोलीस
बांग्लादेश कनेक्शन काही आहे का?
कुछ इलाकों में कर्फ्यू हटाया गया है, राहत
जी, कर्फ्यू में जैसे मैंने बताया कि कर्फ्यू में थोड़ा हमने स्टडी किया, उसके बाद में कुछ दो तीन दो पुलिस स्टेशन हैं, कपिल नगर और नंदनवन, इनमें से कर्फ्यू हटाया गया है पूरी तरह से. और इसके अलावा जो कुछ पुलिस स्टेशन हैं जिसमें ये मैं आपको नाम देना चाहता हूँ, हमारे जोन 3 में लक्कड़गंज, पांचपोली और शांतिनगर, परिमंडल जोन 4 में सक्करधारा, इमामवाड़ा और जोन 5 में यशोधरा नगर, यहाँ पे संचारबंदी में 2 घंटे की छूट दी गई है, लोगों की कोई असुविधा जो हो रही थी उसको देखते हुए और जिस तरह से शांति है शहर में वो सभी चीजों को देखते हुए किया गया है. 3 पुलिस स्टेशन जो जोन 3 में है उनमें संचारबंदी आज भी हमने जैसी थी वैसी रखी है. उनके नाम है कोतवाली, तहसील और गणेशपेठ.
सर,
सर, काही लोकांना सर, सर,
सर, गिरफ्तारी का स्टेटस क्या है और फहीम खान का
अभी तक 80 लोगों के ऊपर हम उनको कस्टडी में है और 11 उनके अलावा 11 लोग माइनर हैं.
फहीम खान या सगळ्या
फहीम खान पर देशद्रोह का एक
फंडिंग झाल्याची काही माहिती आहे का सर? बांगलादेशमधून काही फंडिंग?
हे आता आम्ही व्हेरीफाय करतोय दररोज कोणतरी नाही. आज आम्ही पण आता वाचला आणि ती सगळी गोष्टी, कारण काय की जे समोर येतात ते सगळी गोष्टी आपण व्हेरीफाय करतो आणि ते व्हेरीफाय केल्यानंतर मी तुम्हाला सांगू शकणार.
सर, काही लोकांचा असा पण दावा आहे की घरात शोकसभा सुरू असताना
फहीम खान
ये अभी कुछ ऐसा नहीं है, वो सारी चीजें देख के हम लोग उसके ऊपर कार्रवाई करेंगे, कितना किस चीज में।
Are you considering Fahim Khan as key accused in this case, Nagpur violence?
Chief accused.
Chief accused.
See, accused is accused, those who have engineered it, they are part of this, and if it is part of some conspiracy, that is also being established, and this is part of the
sir, अभी तक की जांच में क्या फहीम खान आपको लग रहा है कि ये पूरे मामले का मास्टरमाइंड हो सकता है? संभावना क्या पुलिस को लग रही है?
देखिए, अभी तक वो दो तीन जगह पे दिखा है और उसकी मूवमेंट्स हैं काफी सारी, उसकी हिस्ट्री भी देखी जा रही है, उसका क्या हिस्ट्री, ये सारी चीजें जो है एक पर्टिकुलर चीज की तरफ हमें लेके जा रही हैं और उसी हिसाब से हमारी इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, एक नाव आणखी पुढे येत आहे. सय्यद असीम अली यांनी धमकी दिली होती एका हिंदू एक नेते होते, त्यांना जर कोणी मारेल, त्या प्रकरणामध्ये तो पुढे आला होता, त्याला नंतर जामीन झाला. सय्यद असीम अली ही व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे का झिंगाबाई टाकी परिसरातला? आणि याचा या हिंसेतला संबंध काय होता?
जसं मी सांगितलं, हे जे जे आमचे समोर हे गोष्टी आहेत ते सगळे आपण व्हेरीफाय करतोय आणि त्यानंतर आपण त्याच्यावर कारवाई करू.
Sir, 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 sir.
Sir, नागपुरातले तीन मोठे मार्केट बंद आहेत, याच्यामध्ये व्यापाऱ्यांना काय दिलासा राहील या 2 तासामध्ये?
जसं मी आपण शांतता आहेत किंवा कसे आपण पाहू, उद्या आपण वाढू पण शकतो आहे, कारण हे एकच वेळेस हा निर्णय आपण सगळी परिस्थिती बघून घेतो. हे सगळे आमचे ऑफिसर्स कडून आज सकाळी आम्ही इनपुट घेतले, त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतो.
Sir, काही sir,
सय्यद असीम अली हा ताब्यात घेतलाय का चौकशीसाठी सय्यद?
की जसं मी सांगितलं ते व्हेरीफाय करतो. आत्ताचे नाव समोर आहे माझ्याकडे, ते आकडा नाही आहे.
Sir, काही काही minorities are accusing police of atrocities in Hansapur and Bhaldarpura.
See, about this I cannot say. This thing has happened. There are videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work.
And sir, also MCR was presented in VHP and Bajrang Dal case when they were produced. Why was PCR not asked for?
Please check the records. On that basis you ask me this question.
Gudi Padwa sir, आता आगामी काळामध्ये आहे. गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, रमजान आहे. या संदर्भात तुमचं आव्हान काय आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका?
अगदी बरोबर आहे. तर जे सण आहे, हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरही विनंती केली होती. आज परत मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांचे पालन केलं पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असं केला तर जशी आमची कारवाई चालू आहे, कारवाई चालू राहील आणि जे सण आहे सगळ्यांचे, ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे. ते आपण त्याप्रमाणे करतो आहे.
सर.
पीएम.